IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
काय सांगाल, आज नवीन इमारतीचं उद्घाटन झालं, खूप प्रतीक्षा होती कोल्हापूरकरांना खूप दिवसांपासून आणि एक नवीन वास्तू आता कोल्हापूरकरांच्या सेवेत आहे.
कोल्हापूरच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा, अतिशय भव्य, दिव्य आणि आकर्षक असं कोल्हापूर विमानतळाचं टर्मिनल बिल्डिंगचं लोकार्पण सोहळा देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी यांच्या हस्ते ऑनलाईन आणि फिजिकली महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री इथं उपस्थित होते. या आणि सर्व इथले असणारे पालकमंत्री आणि खासदार, आमदार यांच्या समोर आज त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की अतिशय आकर्षक ही इमारत केलेली आहे. आधुनिक आणि ऐतिहासिक असं दोन्हीचा त्याला टच देण्यात आलेला आहे. बाहेरचा जो फसाड आहे तो पूर्ण आपल्या कोल्हापूरला साजे असा, म्हणजे इथले पॅलेसेस असतील, इथली मंदिर असतील, पन्हाळगड असेल, भवानी मंडप असेल, त्याच्या पद्धतीचं जे डिझाईन आहे तेच डिझाईन आपल्या कोल्हापूरच्या फसाडला आलं पाहिजे अशी इच्छा हवाई उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांची होती आणि त्या पद्धतीचं हे टर्मिनल इमारत झालेलं आहे. पूर्वीच्या विमानतळावर 100 लोक हँडलिंगची कॅपॅसिटी होती, आता 500 लोक एकावेळी हँडलिंग करू शकेल अशी कॅपॅसिटी आहे. खूप चांगल्या पद्धतीची आकर्षक अशी पेंटिंग्स इथं ठेवलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे, महाराणी ताराराणींचा इथं पोर्ट्रेट बनवलेला आहे, महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा मंदिर, खिद्रापूर मंदिर, म्हणजे एक कोल्हापूरचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो इथल्या येणाऱ्या जाणाऱ्या सर्व पॅसेंजरना पाहायला मिळेल अशा या सुंदर देखण्या इमारतीचं आज लोकार्पण झालं आहे. मी देशाचे प्रधानमंत्री मोदीजी, सन्माननीय ज्योतिरादित्य सिंधियाजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा यांचे हे आम्हाला कोल्हापूरला हे दिल्याबद्दल, हे टर्मिनल बिल्डिंग दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
साहेब, खुशखबर काय आहे?
काय
खुशखबर काय देणार होता?
नाही, मगाशी सांगितलं मी, विमान जे तिरुपती विमान बंद झालेलं होतं ते कोल्हापूरहून स्टार एअरचं विमान 31 मार्चपासून आता तिरुपतीला आठवड्यातून 4 दिवस सुरू होणार आहे. ही आत्ताची खुशखबरी आहे.
खरं तर श्रेयवाद जो आहे तो या विमानतळावरून होताना पाहायला मिळतोय.
साहेब, खरं तर उद्घाटन झालं,
हां,
अनेकांनी यासाठी आपणच या ठिकाणी प्रयत्न केले होते, असे व्हिडिओ टाकले.
श्रेयवाद सुरू झालेला आहे.
satejpatil असू देत, संभाजीराजे असू देत, यांनी देखील काल या संदर्भातल्या पोस्ट केलेल्या.
नाही, हे मी अनेक वेळा बोलत आलेलो आहे. कोल्हापूरमध्ये श्रेयवाद घेण्याचा खूप लोकांना म्हणजे सवय आहे तशी, त्याबद्दल मला काय बोलायचं नाही आहे. परंतु हे विमानतळ कशा पद्धतीने मी चालू केलं याची वेळोवेळी माहिती आणि सगळ्या लोकांनाही माहिती आहे, सर्व मंत्रालयांनाही माहिती आहे. त्याच्यासाठी आम्ही जे कष्ट घेतलेले आहेत, लोकसभेमध्ये किती वेळा त्या विषयावर प्रश्न मांडले. हे जे बजेट जे आलेलं आहे, तुम्ही काही लोकांची नावं घेतली, आता हे 70% बजेट हे केंद्र सरकारचं आहे. केंद्रामध्ये कोणाचं सरकार आहे? भारतीय जनता पार्टी सरकार आहे. राज्यामधलं ज्यावेळी 30% शेअर देण्याचा जो भाग होता तो कोणाच्या काळात झाला? त्यावेळी देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री होते, त्यांनी त्याची मान्यता दिली. त्यामुळे दुसऱ्यांनी श्रेय घ्यायचं, कसं घ्यायचं, किती घ्यायचं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळं आज कोल्हापूरला हे विमानतळ मिळतंय असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. कोल्हापूर हे 20 वर्ष विमानतळ बंद होतं. अनेकांनी सांगितलं त्यावेळी की आम्ही विमान चालू करू, या आठवड्यात चालू करू. सत्तेत असताना, मंत्री असताना त्यांच्याकडून झालं नाही. मी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी एअरपोर्टचे चेअरमन मोहापात्रा जे होतं, मी मगाशी त्यांचं नाव घेतलं, आज ते नाही आहेत आपल्यामध्ये, ते वारले, परंतु त्यांनी सुद्धा कोल्हापूर एवढं छोटं आहे आणि तुमच्याकडे कसं विमानतळ चालेल, कशी विमानसेवा सुरू होईल, अशा पद्धतीत त्यांनी हे केलं होतं. आणि त्यांना 30% शेअर जो राज्याचा आहे, मी त्यावेळी राष्ट्रवादीचा खासदार होतो, 30% शेअर जो राज्याचा आहे तो तुम्हाला मिळणार नाही अशी त्यांची भूमिका होती. मी मुंबईहून एका दिवसात येऊन अमल महाडिक आणि चंद्रकांत दादांना घेऊन फडणवीस साहेबांना भेटून लॉबीमध्ये 30% शेअर जो होता 65 करोड रुपये, 64 करोड काहीतरी, त्याची सही घेतली आणि त्याचं त्या रात्रीत पत्र घेऊन जाऊन मी ज्यावेळी दुसऱ्या दिवशी चेअरमनना दिलं, त्यांनी हे आश्चर्यचकित झाले, ते थक्क झाले आणि तिथून सगळी प्रक्रिया झाली. हे श्रेय घेणारे घेऊ देत, पण आपल्या विमानतळाच्या परमिशन जे मागावं लागतात DGCAकडे, ती फाईल सुद्धा नव्हती. हे सांगत होते विमान उडणार आहे, ह्याची फाईल बनवायची कुणी, याची डिझाईन्स बनवायची कुणी, कलेक्टर ऑफिसनी का एअरपोर्ट अथॉरिटीनी, ह्याच्यात सुद्धा वाद होता. हे पैसे मी घातलेले आहेत त्यावेळी, हे डिझाईन्स मी बनवलेले आहेत आणि ती फाईल सबमिट केलेली आहे. कारण त्यावेळी विमानतळ सुरू नसल्यामुळं यांच्याकडे बजेट नव्हतं, हे बनवू शकत नव्हते, कलेक्टर ऑफिसकडे अधिकार नव्हते की याचं डिझाईन बनवायचं. हे सगळे डिझाईन्स आपण बनवले. DGCAकडे मी 100 वेळा गेलो असेल DGCAकडे परमिशन मिळण्यासाठी आणि ती परमिशन मिळाली, 30% शेअर मिळाला. पहिलं विमान ज्यावेळी चालू केलं होतं 18 सीटर, तुमच्या लक्षात असेल, ती एअरलाईनसुद्धा यायला तयार नव्हती. 6 महिन्याचे ॲडव्हान्स पैसे भरतो म्हणून सांगणारा मी खासदार होतो. मी जिल्ह्यातल्या सगळ्या उद्योजकांना बोलवून बैठक घेऊन त्यांच्याकडून वदवून घेऊन 6 महिन्याचे सगळ्या तिकीटचे साधारण 2 करोड रुपये आम्ही भरण्याची तयारी दर्शवली. त्याच्यानंतर ती विमानसेवा इथं आली. ते पहिलं विमान मी इथून घेऊन गेलो, त्यामध्ये बचत गटाचे लोक होते, पत्रकार होते, शेतकरी होते, अन्य समाजाचे लोक, माझ्या खर्चानं मी मुंबईला नेलेले, तुम्ही त्याचे साक्षीदार आहे. त्यामुळे श्रेयवाद घेणाऱ्यांना मला काही सांगायचं नाही आहे, पण ह्याचं सगळं जे काम झालेलं आहे किंवा हे जे आज मिळालं आहे, मला आत्मिक समाधान आहे, मला वैयक्तिक आनंद होतोय की माझ्या माध्यमातून मी हे कोल्हापूरला देऊ शकतो.
विमान केवळ हवेतच घिरट्या घालते अशा पद्धतीचा आरोप सुद्धा तुमच्यावरती झाला होता, तर त्यांना काय सांगाल?
नाही नाही, हे मी नेहमी सांगतो, हे चक्र आहे.
ते सत्तेत होते, त्यांना असं वाटत होतं की आता महाडिक कधीच सत्तेत येणार नाही. त्यांनी जाहीर भाषणात सांगत होते की महाडिकांना कधीच गुलाल लागणार नाही, विमान हे यांचा हवेतच गिरट्या मारतंय, बास्केट ब्रिज हा ब्रिज संकल्पनाच नाही. तुम्ही बघू शकता आज भारतीय जनता पार्टीमुळं मी पुन्हा खासदार झाल्यानंतर बास्केट ब्रिजचं सन्मान्य गडकरीजी यांच्या हस्ते भूमिपूजनही झालं आणि कामही सुरू झालेलं आहे, जोरशोरशी सुरू आहे. विमान गिरट्या घालणार विमान तुम्ही आज बघताय की आज 6 विमानसेवा कोल्हापूरातून सुरू आहेत आणि आज तिरुपती जी बंद झाली होती ती सुरू होते, त्याची घोषणा मी केलेली आहे. अहमदाबाद एप्रिल महिन्यामध्ये सुरू होणार आहे, इंदोर, गोवा, शिर्डी हे सगळे 5 विमान अजून मी आणखी 5 विमानं कोल्हापूरमधून सुरू होण्यासाठी मी प्रयत्न करतोय. 5 विमानं ऑलरेडी सुरू आहेत आणि 1 वर्षाच्या आत कोल्हापूरचं विमानतळ इंटरनॅशनल फ्लाईटसुद्धा इथून निघतील यासाठी सुद्धा माझा प्रयत्न आहे.
थेट पाईपलाईनचं ज्यावेळी उद्घाटन झालं त्यावेळी तुम्ही असं म्हणाला होता की ज्याचं श्रेय त्यांना दिलं गेलं पाहिजे. मात्र आता या टर्मिनल बिल्डिंगच्या उद्घाटनावेळी श्रेयवाद नेमका सुरू झालेला आहे.
नाही, मी नेहमीच असं मानतो की ज्याचं काम त्यांनी बघावं, त्याचं श्रेय त्यांनी घ्यावं. आता ह्याचं श्रेय कुणी कुणी घ्यायचं हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु थेट पाईपलाईनच्या बाबतीत सुद्धा मला लक्ष घालावं लागेल असं वाटतंय. कारण दिवाळी होऊन आता 5 महिने झाले, दिवाळीला एकट्यानेच जाऊन अभ्यंग स्नान केलं, परंतु आज अखेर थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरकरांना मिळत नाही. कोल्हापूर शहराच्या कानाकोपऱ्यात रोज महिला घागरी घेऊन, कळश्या घेऊन, बकेट घेऊन आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत. महापालिकेमध्ये विचारलं तर सांगतायत लिकेज झालं, जोडायचं काम चालू आहे, हे जोडतोय ते जोडतोय, अजूनही चित्र स्पष्ट नाही आहे. थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरला मिळत नाही असं माझं स्पष्ट मत आहे आणि ते मिळण्यासाठी आता मी पुढाकार घेणार आहे. मी थेट पाईपलाईनच्या या सगळ्या कामांना भेट देणार आहे आणि ज्या काय अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी, श्रेयवाद घेण्यासाठी नाही, पाणी मिळालं पाहिजे लोकांना, त्या अडचणी दूर करण्यासाठी राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून जर काही त्याच्यासाठी अतिरिक्त निधी लागणार असेल तर तो निधी देऊन हे पाणी आता 100% लोकांना मिळालं पाहिजे. कारण त्यांना आता संधी दिली, 5-6 महिने होऊन गेले, अजून पाणी मिळत नाही, एकटेच आंघोळ करून बसलेले आहेत. आणि सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे, सगळ्यांची आंघोळ झाली पाहिजे, यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. कोल्हापूर मुंबई वंदे भारत सुरू होण्यासाठी गेले 4-5 महिने मी प्रयत्न करत होतो. सुरुवातीला प्रधानमंत्री महोदयांनी 50 वंदे भारत देशाला समर्पित केलेल्या होत्या. त्यानंतर अमृत महोत्सवानिमित्त 75 रेल्वे देण्याचं त्यांनी घोषणा केलेली आहे. त्यामध्ये कोल्हापूरचं नाव नव्हतं. मी खासदार झाल्यानंतर राज्यसभेवर गेल्यानंतर आपला त्यामध्ये 48वा नंबर आत्ता आपला त्या वंदे भारतच्या क्यूमध्ये आहे. आत्तापर्यंत 42 ट्रेन ह्या समर्पित झालेल्या आहेत, सुरू झालेल्या आहेत. आणि माझा प्रयत्न होता की आचारसंहितेच्या आधी म्हणजे आपल्याला सांगण्यात आलं होतं फेब्रुवारीमध्ये की 2 महिन्यामध्ये आपण सुरू करू, परंतु आता आचारसंहितेच्या आधी सुरू करण्यासाठी 5च दिवसापूर्वी दिल्लीमध्ये बैठक झालेली आहे आणि 12 किंवा 13 तारखेला अनाऊन्समेंट करण्याचा माझा प्रयत्न आहे. होईल का नाही मला सांगता येणार नाही, कारण सगळेच मंत्री महोदय आता बाहेर आहेत, दौऱ्यावरती आहेत, लोकसभेच्या मोडमध्ये गेलेले आहेत. आता या 2-3 दिवसात नाही झालं तर इलेक्शन झाल्या झाल्या कोल्हापूर आणि मुंबईला जोडणारी वंदे भारत पूर्ण वातानुकूलित रेल्वे सुरू होईल याची मला आशा आहे.
लोकसभेची चर्चा, लोकसभेच्या उमेदवारी बदलाची चर्चा सुरू आहे. भाजपकडून समर्थित जागा बदलणार आहे. नेमकं यामध्ये तथ्य काय आहे आणि काय वस्तुस्थिती आहे?
Live Marathi.
नाही, जागा बदलणार, उमेदवारी बदलणार या सगळ्या चर्चा आम्ही तुमच्याच माध्यमातून ऐकत आलेलो आहे. अजूनपर्यंत तशी कुठलीही सूचना आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षांकडून किंवा कुठल्याही नेते मंडळींच्याकडून आलेली नाही. मी नेहमी सांगत आलेलो आहे, भारतीय जनता पार्टीबरोबर आज राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजितदादांचे राष्ट्रवादी हे एकत्रितरित्या या राज्यामध्ये सरकार चालवत आहेत. त्यांच्या ज्या वाटाघाटी झालेल्या आहेत त्याची माहिती अजून आपल्याला कुठेही नाही आहे. ह्या ज्या सगळ्या बातम्या आलेल्या आहेत की कोल्हापूरची एक जागा भाजपला मिळणार, त्यातले काही उमेदवारांची नावंही जाहीर झालेले आहेत, तर हे सगळं म्हणजे तुमच्या माध्यमातून आम्हाला ऐकायला मिळते. अजून त्याच्यावर कुठलाही शिक्कामोर्तब झालेला नाही आहे.
जिल्ह्यातील 3 अपक्ष आमदार महायुतीमध्ये आहेत. मात्र या सगळ्या दोन्ही मतदारसंघाच्या या सगळ्या चर्चेमध्ये त्यांना सहभागी करून घेतले नसल्याबद्दल नाराजी आहे. आज काही आमदारांनी ती नाराजी बोलून देखील दाखवली.
नाही, हा मी तुमच्याकडूनच आत्ता हा निरोप ऐकलेला आहे. मी आज हा वरिष्ठांना ताबडतोब हा निरोप कळवीन आणि या सगळ्यांची नाराजी दूर केली जाईल याची मी आपल्याला खात्री देतो.